नमस्कार. श्री रामचंद्र कृष्ण कामत लिखित नामजपाचे महत्त्व हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुस्तकातला शेवटचा भाग वाचायला घेतो आहोत, परिशिष्ट 2. प्रख्यात पाश्चात्य कवी टेनिसन याला स्वतःच्या नामस्मरणाने आलेला आत्मसाक्षात्काराचा म्हणजे आत्मानंदाचा अनुभव. गोरखपूरमधील इंग्रजी कल्याण कल्पतरू नामक मासिकाच्या डिवाइन नेम नंबरमध्ये डिवाइन नेम या सदराखाली श्री जीवनशंकर याज्ञिक MA LLB यांनी लिहिलेल्या थोड्याशा भागाचा खाली उतारा देत आहे. हरीची नावे अनंत आहेत. साधकाने आपल्या आवडीप्रमाणे एखादे नाव निवडावे. ही निवड स्वतःच्या आवडीप्रमाणे होणे इष्ट आहे. गुरुसुद्धा दीक्षा देताना साधकाची नैसर्गिक प्रवृत्ती, मानसिक उन्नती व आध्यात्मिक धारणाशक्ती यांचा विचार करतात. अशा रीतीने आवडीने निवडलेले नामस्मरण करून परमेश्वरास अत्यादरे व प्रेमभावाने आळवले असता परमेश्वराचा साक्षात्कार होणे शक्य आहे. हरिनाम हे इतर शब्दांसारखे नाही, त्यात दैवी शक्ती आहे व सतत स्मरणाने ही दैवी शक्ती जागृत होते व तिचा अनुभव येतो. कवी टेनिसन याने आपल्या एका मित्रास लिहिले आहे की मला कधीही शरीर सुन्न असता साक्षात्कार झालेला नाही. जागृत अवस्थेतच मला समाधी सुखाचा म्हणजे ट्रान्स अनुभव मिळालेला आहे व असे समाधीसुख माझ्या बालपणापासून मी एकांतात असता अनेक वेळा मिळालेले आहे. ही समाधी मला माझे स्वतःचे नाव टेनिसन हे शांतपणे वारंवार जपतानाच मिळाली आहे. असा जप चालू असताना एकाएकी देहाचा विसर पडतो, ममत्व व अहंकार नाहीसा होतो आणि अनंतत्वात विलीन होऊन जातो. यावेळेस चित्तविक्षेप किंवा चित्तविभ्रम उत्पन्न होत नाही, परंतु शब्दातीत असा अनुभव येतो. अहंभाव विलीन होतो हे मरण नव्हे, परंतु खऱ्या चैतन्याची प्रतीती आहे. मी मागे म्हटले नाही का की हा अनुभव शब्दाने वर्णन करणे अशक्य आहे. दुसऱ्या मित्राला याच अनुभवाविषयी लिहिताना टेनिसन म्हणतो, परमेश्वराला स्मरून मी सांगतो की हा काही चित्तविभ्रम नव्हे अथवा काही भ्रममूलक आनंदातिशयाची अवस्था नव्हे, तर चित्ताच्या अत्यंत शुद्धतेसहित असणारी अत्यंत आश्चर्याची निरातिशयानंद अशी अवस्था आहे. ही अवतरणे विल्यम जेम्स यांच्या व्हरायटीज ऑफ रिलिजियस एक्सपिरियन्स म्हणजे धार्मिक साक्षात्काराचे विविध प्रकार या ग्रंथातून घेतलेली आहे असे वरील लेखक लिहितात. टेनिसनसारख्या मनुष्याला स्वतःच्या प्राकृत नावाचा शांतपणे जप करून जर समाधीसुखाचा अनुभव येतो, तर आपल्या भारतखंडातील मनुष्याला श्रीहरीच्या दिव्य म्हणजे अप्राकृत नामाचा जप करून दिव्य अनुभव का येऊ नये?
मुंबईस एका ब्राह्मण भगिनीची रामकृष्ण हरीच्या तीव्र संवेगयुक्त जपाने कुंडलिनी जागृत होऊन ब्रह्मरंध्र भेद झालेली गोष्ट आम्हास माहीतच आहे. त्या आमच्या पूर्वपरिचयाच्या व अत्यंत प्रेमातील आहेत. नाव प्रसिद्ध करण्यास परवानगी नसल्याने करता येत नाही याबद्दल वाईट वाटते, पण कधीतरी त्या जगापुढे आल्याशिवाय राहणार नाहीत अशी आमची खात्री आहे. इतर काही नामनिष्ठांचे आश्चर्यकारक अनुभव. ह भ प संत सटवाप्पा पवार बेळगाव यांच्या दम्याचा भयंकर उपद्रव अखंड नामस्मरणाने गेला. हे मराठा ज्ञातीचे गृहस्थ बेळगावात व आजूबाजूच्या खेड्यात प्रसिद्ध आहेत. त्यांनी आमच्या विनंतीवरून कृपेने आपला अनुभव लिहून पाठवला तो असा: मला 5 वर्षे दम्याचा भयंकर विकार होता. लहान मोठे डॉक्टर 25चे वर झाले. त्यावेळी माझे परम उपकारक मित्र गु भ प श्रीयुत वामन भगवंत रेगे यांनी सुमारे 300चे वर रुपये खर्च केले, पण उपयोग झाला नाही. मी गावाच्या बाहेर किल्ल्याजवळ झोपडीत राहत होतो. आपण मागे छापलेले नामजपाचे पुस्तक मोठा यज्ञ व साक्षात्कार नावाचे माझ्या हाती पडले. ते वाचून झोपडीत रामकृष्ण हरीचा अट्टहासाने जप सुरू केला. तेथे काही विघ्ने आली. बागेतील फुले काढीत असता सर्पदंश झाला. तेथून रा रेगे यांनी मला आपल्या घरी आणले, पण नामाचा निर्धार असल्याने नाम हेच औषध घेतले व विघ्न टळले. पण दम्याची धाप गेली नाही. वेदना असह्य झाल्या. हा नश्वर देह एखाद्या पुण्यक्षेत्रात पडल्यास बरे असे वाटून श्री क्षेत्र आळंदीत जाऊन ह भ प विनायकबुवा साखरे यांचा अनुभव घेतला व तेथे पुन्हा जोराने अनुष्ठान सुरू केले. तिकडे माझा जवळजवळ 5.25 कोटी जप झाला. नामजपाचे महत्त्व इतके आहे की तेथे माझी सर्व धाप म्हणजे दमा गेला. आता चुकूनसुद्धा खोकला येत नाही. नंतर इतर मंडळींचे साह्य घेऊन 13 कोटी जप पुरा केला. त्याचे उद्यापन केले. त्यावेळी आपण तिकडे गोव्याहून म्हणजे बेळगावास अवचित आला होता, शके 1845. आमच्या सहवासाने नव्हे, नामाच्या सहवासाने कित्येकांचे रोग गेले आहेत, कित्येकांचे दारिद्र्य गेले आहे, अक्षरशत्रू वाचावयास शिकले आहेत. मरणाच्या द्वारी उभे असलेले लोक श्री पांडुरंगाची वारी करीत आहेत व खेड्यापाड्यात भगवंताच्या नावाचा घोष करत आहेत आणि तो आनंद भोगण्याकरता मी जगलो आहे, असा मी नामाचा ऋणी आहे. हे लिहिण्यास आत्मस्तुती होते. तथापि माझे मित्र ह ब प ईश्वरप्पा बलकर्णीकर यास आपण माझी हकीकत समक्ष ऐकून घेऊन लिहून पाठवण्यास कळवले. त्यांच्या भिडेमुळे नव्हे, भगवंताच्या नावाचा डंका व्हावा या हेतूने तुमचा प्रसाद तुम्हाला देत आहे व मी घेत आहे. आपण आमची आठवण केली ते उपकार आहेत. मी संतांचा ऋणी आहे. नामजप करून भगवंताच्या नावाने सर्व जीव परमात्मरूप व्हावे अशी माझी इच्छा आहे. त्याकरता कोणतेही कष्ट पडले तरी सोसण्याची माझी तयारी आहे, इत्यादी. पत्रमिती आश्विन वद्य अष्टमी, गुरुवार 1862.
आमचे मित्र श्रीयुत Shivram Narayan Kanvinde, BA retired superintendent secretariat officer, Mumbai यांचे एक सुशिक्षित मित्र जनरल पोस्ट ऑफिसमध्ये एका मोठ्या हुद्द्यावर असलेले, यांना प्लुरसी नामक रोग झाला. त्यांनी मुंबईतील नामांकित डॉक्टरांची औषधे घेतली, शेकडो रुपये खर्च केले, पण गुण आला नाही. बहुतेक होपलेस म्हणून डॉक्टरांनी सांगितले. शरीराचे 18 पाऊंड वजन कमी झाले. तेव्हा मरायचे तर गावी जाऊन मरावे म्हणून ते आपल्या गावी निघून गेले. तेथे मित्रमंडळी भेटावयास आली. पैकी एका मित्राने त्यांना मजवर तुझा विश्वास असेल तर मी तुला उत्तम औषध उद्या आणून देतो म्हणून सांगितले व त्याने दुसऱ्या दिवशी आमचे नामजपाचे महत्त्व पुस्तक आणून दिले. यांनी ते पुस्तक वाचले. एका कोटीने तनुस्थानाची शुद्धी होऊन रोगबीजाचा नाश होतो असे त्यात सांगितलेले पाहून प्रयोग करून पाहावा, नशिबाने गुण आल्यास येवो, त्यात नुकसान तर काही नाही असे म्हणून त्यांनी रामकृष्ण हरी नामाचा जप मोठ्या निष्ठेने रोज 25-30 हजार करण्यास सुरुवात केली. 2-3 महिन्यात त्यांना गुण दिसू लागला. त्यांचे 8 पाऊंड वजन वाढले. 6 महिन्यात त्यांची प्रकृती बरीच सुधारून ते मुंबईस परत आले. डॉक्टरांकडून प्रकृती तपासून घेतली. आश्चर्यकारक गुण आल्याबद्दल डॉक्टरांनी आश्चर्य व समाधान व्यक्त केले. हल्ली ते पेन्शन घेऊन सुखाने नांदत आहेत. 4 वर्षापूर्वी आमची त्यांची भेट शिवराम भाऊंच्याच घरी झाली होती व वरील गोष्ट त्यांनी कृतज्ञता पुरस्सर स्वतः तोंडाने सांगितली होती. 5 कोटी जपाने पुत्रस्थान शुद्धीचा अनुभव. श्रीयुत लक्ष्मण विनायक उर्फ तातासाहेब कोल्हटकर, मुक्काम पेण, जिल्हा कुलाबा हे जुन्या सरदार घराण्यापैकी असून श्रीमंत व सुशिक्षित आहेत. सरदार परशुराम पटवर्धन यांना व खुद्द सदाशिवराव भाऊ पेशवे यांना यांच्या घराण्यातील मुलगी दिलेली होती. या सज्जन गृहस्थांचे मला 2 वर्षापूर्वी शके 1860 अनपेक्षित पत्र आले होते. त्यातील सारांश: माझे लग्न होऊन 10 वर्षे झाली तरी संतती नव्हती. नारायण बली, नागबली, गायत्री पुरश्चरण वगैरे दैवी उपाय पुष्कळ केले. आप्तमंडळींनी दुसरे लग्न करून घेण्याविषयी सुचवले. खुद्द पत्नीनेही अत्यंत प्रेमाने संमती दिली, परंतु माझ्याने तसे करवले नाही, कारण पत्नी अत्यंत सुस्वभावी, अव्यंग, थोर घराण्यातील अशी पूर्वपुण्याईनेच मिळालेली. असे असता केवळ संततीकरता दुसरे लग्न करून घेणे मला योग्य वाटेना. अशावेळी आपले नामजपाचे महत्त्व पुस्तक माझ्या हाती पडले. मला ज्योतिषविद्येचा पहिल्यापासून फार नाद, म्हणून नामजपाने 5व्या कोटीत जन्मकुंडलीतील पंचम स्थानाची शुद्धी होऊन संतती होते की नाही हे पाहण्याकरता सर्वात सोपा व लहान असा श्रीराम मंत्र जपण्यास निश्चयाने सुरुवात केली. जाता येता, धंदा करता, वाटेल त्यावेळी जप करून संख्या लिहून ठेवू लागलो.
परमेश्वरी कृपा अशी की बरोबर 5 कोटी जप होण्याच्या वेळी सौभाग्यवती गर्भार राहिली व पुढे पुत्ररत्न झाले. तेही फार चांगल्या वेळी, अत्यंत शुभ व बलिष्ठ ग्रह घेऊन. त्यावेळी मुलगा व त्याची आई दोन्ही जाण्याची वेळ आली, पण नामस्मरण सेवेने काळ येऊ शकला नाही. हल्ली दोन्हीही उत्तम स्थितीत आहेत. आपले हे पुस्तक त्यापूर्वीच माझ्या हाती का पडले नाही? माझे तेवढे आयुष्य फुकट गेले असे मला वाटले. मला नामस्मरणाचे आणखी पुष्कळ अनुभव आले आहेत, ते मी व्यवस्थित टिपून ठेवले आहेत. पत्रात लिहून भागणार नाही. समक्ष भेटीचा योग येईल तेव्हा दाखवीन, इत्यादी इत्यादी. त्यांची भेट गेल्या भाद्रपद मासी शके 1862 होण्याचा योग आला. ज्योतिषविद्येत यांची चांगली गती झाली आहे. चेहरा पाहताच ते भूतभविष्य बिनचूक सांगतात. याबद्दल त्यांना मोठमोठ्या लोकांनी प्रशस्तीपत्रे दिलेले पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. हे असे कसे सांगता येते हे माझे मलाच कळत नाही. हा अखंड नामस्मरणाचा प्रभाव आहे असे ते म्हणतात. प्रसिद्ध वैदर्भ व महाराष्ट्रीय पंचांगकर्ते ज्योतिर्विद्यालंकार doctor Harihar Sitaram Rajandekar, LLMP HMB, मुक्काम राजंदा, जिल्हा अकोला, वराड याचकडून काही दिवसामागे लिहून आलेले नामस्मरणाचे अनुभव त्यांच्या कृपेच्या परवानगीने खाली दिले आहेत. 1. आमचे परमपूज्य दयाघन गुरुवर्य श्री बाबाजी महाराज, राहणार लोधीखेड, जन्मशके 1797 हे अंडर ग्रॅज्युएट असून परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंभेस्वामी महाराज यांचे अनुग्रहित आहेत. यांची शिष्यशाखा 5-6 हजारावर असून त्यातील बराच मोठा वर्ग ग्रॅज्युएट, मालगुजार, जहागीरदार, डॉक्टर, वैद्य, वकील, अधिकारी, प्रोफेसर अशा उच्च दर्जाचा आहे. या सर्वात त्यांनी नामजपाचा प्रसार फार केला आहे. हे काही वर्षापूर्वी कोणी भक्ताने बोलवल्यावरून आपल्या आश्रमातून दूर अंतरावर असणाऱ्या स्टेशन भागाकडे गेले होते. तेथे संध्याकाळ झाली. परतताना त्या भक्ताने कंदील व मनुष्य बरोबर देतो असे म्हटले, पण यांनी नको म्हणून सांगून तसेच निघाले. मध्यंतरी रस्त्यावर सर्प होता. महाराज आपल्या नामस्मरणाच्या आनंदमय लहरीत मार्गक्रमण करीत होते. त्यांचे सर्पाकडे लक्ष नव्हते. सर्पावर पाय पडताच त्याने महाराजांच्या पायाचा जोराने चावा घेतला व पायास वेटोळा दिला. पाय जड झाल्याचे वाटल्यावर महाराजांनी पायाकडे पाहिले. रस्त्यात पायास काही अडकून गुंडाळले गेले अशा समजुतीने तो वेटाळा काढण्यास सुरुवात केली. पाहतात तर भुजंगाची स्वारी. त्याचा पाश सोडवताना हातासही 2 ठिकाणी त्याने दंश केला. अशा तिन्ही ठिकाणच्या दंशस्थळी त्याच्या दाताच्या जखमा झाल्या. महाराज आश्रमात आले. ओम नमो भगवते वासुदेवाय हा सतत जप सुरू केला.
आश्रमात येताच एका बाईस 2-3 हंडे थंड पाणी डोक्यावरून टाकण्यास सांगितले. मला सर्पदंश झाला आहे, औषधोपचार काही करायचे नाहीत, मी आसनावर बसल्यावर कोणी माझ्याशी बोलू नये व मला शिवू नये असे सांगून थंड पाण्याने स्नान केले. नंतर आसनारूढ होऊन वरील मंत्राचा सतत 3 तास जप केला. सर्पाचे सर्व विष निघून गेले. 3 तासानंतर महाराज बोलू फिरू लागले. महाराजांनी जमलेल्या मंडळीस आपल्या अधिकारवाणीने सांगितले की नामजपापुढे नागराजाच्या विषाची मात्रा चालत नाही. नामजपाने शंकराने काळकुटच विष पचवले, मग ह्या बिचाऱ्या क्षुल्लक विषाची कथा काय? हा नामजपाचा अपूर्व अनुभव पाहून व महाराजास क्षेम झाल्याचे वाटताच मंडळींस आनंद झाला. नामे विषबाधा हरती, नामे चढे चटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी. दासबोध. 2. याच 1940 सालातील एप्रिल महिन्यातली गोष्ट. मालेगाव येथे एक दगडू नावाचा 16-17 वर्षाचा विद्यार्थी शाळेच्या हॉस्पिटलमध्ये डबल न्यूमोनियाने अत्यंत आजारी झाला. शिक्षक मंडळींचा तो आवडता असल्याने त्यांनी बोर्डिंगमधील एक खोली त्यास देऊन सर्व शिक्षकांनी त्याची शुश्रूषा करण्याची व औषधोपचाराची फार काळजी घेतली. वैद्य डॉक्टरने होपलेस केस म्हणून सोडून दिली. विद्यार्थ्याची आई व बहीणही शुश्रूषेस तिकडे आली. शेवटच्या 2 दिवसात केवळ वैद्याकडून महामात्रा देऊनच जगविण्याचा प्रयत्न शिक्षक वर्ग रात्री बेरात्री जागरण करून करीत होता. मात्रा दिल्यानंतर 15 मिनिटांनी रोगी पुन्हा थंड व्हायचा. वैद्यराजांनीही यापुढे माझे येण्याचे कारण नाही म्हणून निश्चयात्मक सांगितले. रात्रीची 10-11 वाजण्याची वेळ. रोग्याच्या आयुष्याची दोरी 10-15 मिनिटांनी तुटणार. दगडूची आई नेत्रात अश्रू आणून मृत्यूच्या दाढेतून मुलास सोडवण्याकरता शंकराची आराधना म्हणजे जोराने नामस्मरण करीत होती. तुझ्याच ओटीत मुलास घातले आहे, तूच रक्षक म्हणून अनन्य भावे शरण गेलेली बिचारी. मास्तर मंडळीही वैद्यांकडे शेवटचा मात्रेचा इलाज करण्याकरता धावपळ करत होती. इतक्यात दगडू निजलेल्या खोलीच्या दारावर कोणी थाप मारल्याचा आवाज आला. दगडूची धाकटी बहीण दाराजवळ आली. दारासमोर पडसावलीत पांढरा अंगरखा धारण केलेली शुभ्र जटाधारी एक व्यक्ती तिला दिसली. माय माय म्हणून ती ओरडली. आईनेही कंदील आणला. व्यक्ती अदृश्य झाली. थोड्या वेळाने दगडू शुद्धीवर आला. आईच्या शंकराच्या नामस्मरणानेच वाचलो अशी त्याची व त्याच्या आईची दृढ समजूत आहे. 3. माझे जवळचे नातलग गृहस्थ विष्णू सहस्रनामाचे नित्यपठण व नामस्मरण अनेक वर्षांपासून करीत असत. काही वर्षांपूर्वी ते अतिशय आजारी होऊन अत्यवस्थ झाले. अखेरीस त्यांची बाह्य संज्ञा अगदीच नष्ट झाली. भोवतालच्या मंडळीने अगदीच धीर सोडला व आता हा वाचत नाही ही खात्री झाल्याने सर्व मंडळी दुःखमग्न झाली.
परंतु जवळजवळ अर्ध्या तासानंतर त्यांनी एक भयंकर किंकाळी फोडून जवळच बसलेल्या आपल्या वृद्ध आईस ते जोराने कडकडून बिलगले. त्यांच्या तोंडातून शब्द फुटेना. अतिशय भीतीने त्यांचे सर्वांग थरथर कापत होते. सरासरी 1-2 तासानंतर भीतीचा अभिनिवेश पुष्कळसा कमी झाल्यावर त्यांना काय झाले म्हणून विचारताच त्यांनी सांगितले की थेट शिवलीलामृतात वर्णन केल्याप्रमाणे एक भयंकर काळपुरुषच माझ्याजवळ आला होता. तो आल्यानंतर त्याने कसलासा पाश मजवर टाकला तेव्हा अतिशय भीतीने माझी सर्व बाह्य संज्ञा लोपून गाळण उडाली. मी अगदी घट्ट डोळे मिटले. मनात विष्णू सहस्रनाम अखंड म्हणत होतो, पण अत्यंत चमत्कारिक स्थिती होऊन भीतीमुळे मला समोरच्या त्या अक्राळ विक्राळ पुरुषाकडे पाहण्याचेही धैर्य होईना. नंतर काही वेळाने मी अत्यंत खोल व काळ्या घोर अशा निबिड अंधकारमय प्रदेशातून अतिशय वेगाने जात आहे असे मला वाटले. थोड्याच वेळात माझ्यासोबतच्या पुरुषाने मला एका ठिकाणी आणून उभे केले. ते स्थळ झगमगीत प्रकाशमय असल्याने माझे डोळे दिपून गेले व आपोआप मिटले. शिवाय भीतीमुळेही उघडून पाहण्याचे धैर्य होईना. तथापि एकदा डोळे किंचित उघडल्यावर एका सिंहासनावर एक तेजस्वी गंभीर पुरुष बसला असून मी त्याच्यासमोर उभा आहे व मला तेथे आणणारा पुरुषही तिथेच बाजूस उभा आहे असे मला दिसले. नंतर तो सिंहासनाधिष्ठित पुरुष म्हणाला, हा कोण आहे? त्यावर त्या बाजूच्या गृहस्थाने उत्तर दिले की हा अमुक. यावर त्याने म्हटले, अरे तो हा नव्हे, हा विष्णू सहस्रनाम म्हणणारा आहे. नंतर मला त्या बाजूच्या गृहस्थाने जोराने ढकलून दिले. त्याने ढकलल्याबरोबर मला फार पडल्यासारखे वाटून मी अतिशय घाबरलो, म्हणूनच एक किंकाळी फोडली. माझ्या शरीरास फार धक्का बसला. मला भगवन नामानेच वाचवले इत्यादी. यानंतर 1.5-2 महिन्यापर्यंत हे दृश्य त्यांना दिसत असे, पण नंतर नामस्मरणानेच त्यांची भीती नष्ट झाली. तुका म्हणे भावे जपाहरीचे नाम, मग काळ यम शरण तुम्हा. ओम तत्सत श्री कृष्णार्पणमस्तू. परिशिष्ट 3. एका महान मातृपितृभक्त नामानिष्ठाचा अनुभव. श्री बापूजी रामचंद्र शिंदे उर्फ रामकृष्ण हरी, नाशिक सिटी हे एक महान नामनिष्ठ व मातृपितृभक्त गृहस्थ नाशकास राहतात. यांचा परिचय वाचकांना करून देण्यास मला मोठा संतोष वाटतो. गेल्या वैशाख मासी शक 1866 एप्रिल 1944मध्ये मी नाशिक येथील प्रसिद्ध सत्पुरुष परमपूज्य श्रीमद गजानन महाराज गुप्ते यांच्या दर्शनास गेलो असता तेथे त्यांची भेट झाली. हे त्या गावात रामकृष्ण हरी या नावानेच ओळखले जातात. यांनी रामकृष्ण हरी मंत्राचा 13 कोटी जप केला असून ते आपल्या वयाच्या 10व्या वर्षापासून आईबापांची पूजा करीत असतात.
यांचे लहानपण अत्यंत गरीब स्थितीत गेले. हे 10 वर्षाचे असताना राजापूरकर नाटक मंडळींचे पुंडलिक नाटक पाहावयास गेले होते. तेव्हा पुंडलिकाने केलेल्या आईबापांच्या सेवेने श्री पांडुरंग गरुडावर बसून पुंडलिकाकडे आले. हे दृश्य पाहून यांच्या बालमनावर फारच परिणाम झाला. आतला पडदा उघडला. आईबापांच्या पूजेने पुंडलिकास भगवंताचे दर्शन घडले. आपण सुद्धा उद्यापासून आईबापांची अशीच पूजा करण्यास सुरुवात केली तर भगवान निदान आम्हाला पोटभर जेवायला तरी देईल असे मनाला वाटून दुसऱ्या दिवशी शेजारची चाफ्याची फुले गोळा करून त्यांनी आईबापांची पूजा केली व तो नेम अखंड चालू ठेवला. शाळेतील शिक्षण इंग्रजी तिसरी चौथी इयत्तेपर्यंत झाले. पुढे शिक्षण झेपेना. तेव्हा यांनी सरकारी दवाखान्यात 5 रुपयाची कंपाऊंडरची नोकरी धरली. काही दिवसांनी पगार थोडा थोडा वाढत गेला. यांना पोहण्याचा व कुस्तीचा नाद लहानपणापासून होता. दवाखान्यावरचे डॉक्टर व यांच्या हाताखालचे हे कंपाऊंडर यांची बदली एकदा अरबस्थानात झाली. जाताना यांनी आईबापांचा फोटो नेला व तिकडे सुद्धा त्यांनी या फोटोची पूजा करण्याचा नेम सोडला नाही. परंतु प्रत्यक्ष पूजेचे समाधान फोटोच्या पूजेने कसे लाभणार? देवाची त्यांनी करुणा भाकली. त्यावेळी तेथे केलेले अभंग मला त्यांनी आपल्या दुकानात वाचून दाखवले. ते वाचताना त्यांचे डोळे भरून आले व माझेही तसेच झाले. श्री पांडुरंगाने त्यांची करुणा ऐकली व लवकरच ते हिंदुस्थानात आपल्या गावी आले आणि खऱ्याखुऱ्या मात्यापित्यांच्या पूजेला सुरुवात केली. यांचे पुण्यशील मातापिता हल्ली 90 व 100 वर्षाचे आहेत. यांनी थोड्या वर्षापूर्वी आईबापांची पूजा सार्वजनिक सत्यनारायण पूजेप्रमाणे हस्तपत्रके वगैरे काढून मोठ्या समारंभाने केली. त्यावेळी शेकडो लोक निरनिराळ्या भावनेने ही पूजा पाहण्यास आले होते. त्यात एक टाइम्सचे कॉरेस्पॉन्डंट होते. त्यांनी या पूजेचा रिपोर्ट इंग्रजीतून टाइम्समध्ये प्रसिद्ध केला. त्यामुळे पुष्कळ सुशिक्षितांचेही लक्ष यांच्याकडे वेधले. 1942 साली नाशकात साहित्य संमेलन झाले. त्यावेळी मोठमोठे साहित्यिक professor Datto Vaman Potdar MA, Yashwant Ramkrishna Date BA LLB, doctor Kurtkoti Shankaracharya PhD, professor Vaman Malhar Joshi वगैरे वगैरे मोठमोठ्या विद्वान लोकांनी येऊन त्यांची मातृपितृपूजा पाहिली. पैकी रा दाते यांनी आपल्या पितापुत्र संबंध या पुस्तकात त्यांच्याविषयीचे वर्णन 2-4 पानात केले आहे. इंग्लंडची एक लेखिका मिस आर बर्ये ही एकदा 6/10/42 मोठ्या कुतूहलाने पूजा पाहण्यास आली. तिने यांना एक अभिनंदनपर पत्र पाठवलेले मला याचकडून पाहण्यास मिळाले. Professor Chu, Shanghai university, China हे कलकत्त्यात सर्वधर्म परिषदेला आले होते. त्यांना नाशकास मातृपितृपूजा होत असते असे समजल्यावरून ती पाहण्याकरता ते पुण्याच्या एका प्रोफेसरास घेऊन मुद्दाम आले. त्यांची पूजा पाहून त्यांना फार आनंद झाला व त्यांनी रिलिजियस ऑफ the world जगाचे धर्म नावाच्या इंग्रजी पुस्तकात यांच्या पूजेबद्दल वर्णन पूजेच्या फोटोसहित 4-5 पानात मोठ्या बहारीचे दिले आहे. तात्पर्य, मातृपितृ सेवा व नामजपाचे तप या योगाने त्यांची प्रापंचिक परिस्थिती उत्तम सुधारली व जगभर त्यांची कीर्ती पसरली. श्री शंकराचार्य कुर्तकोटी महाराज यांनी त्यांना दिनांक 8 मे 1944 रोजी बोलावून मोठा सत्कार करून अभिनव पुंडलिक ही पदवी दिली. हे मला समजल्यानंतर मी त्यांना एक पत्र पाठवून त्या पदवीबद्दल व त्यांच्या मातृपितृपूजेबद्दल अभिनंदन केले व नामस्मरणाचे तुमचे अनुभव लिहून पाठवावे अशी प्रेमाने विनंती केली. त्याच्या उत्तरात ते लिहितात, माझे अभिनंदन का करता? मी अभिनंदनास पात्र नाही. माझे कर्तव्य मी करतो. मासे पाण्यात 24 तास पोहतात, पक्षी गातात व आकाशात उडतात, त्यांचे कुणीही अभिनंदन करत नाही. माझे कर्म क्रिया ही सुद्धा तशी स्वाभाविक आहे. माझे नाव नको, मला मातृपितृ सेवेचा प्रचार पाहिजे. माझे नाव मातीत घाला, मी माती आहे. रामकृष्ण हरी मंत्राचा जप मी 1915मध्ये सुरू केला. 13 कोटी पुरा करण्यास अंदाजे 9 वर्ष लागले. माझे कर्तव्य कर्म करीत असताना मी जप करत होतो. त्यावेळेस मी कंपाऊंडर होतो. पूर्वी मी संख्या ठेवीत नसे, पण नंतर तुमचे नामजपाचे महत्त्व पुस्तक पाहिल्यावर संख्या ठेवू लागलो व तुम्हास जपसंख्या कळवू लागलो. तुमची 2-3 पत्रे आलेली मी जपून ठेवली आहेत. रोज मी 50,000पर्यंत जप करत असे. रविवारी 1 लक्ष. पुढे पुढे माझा जप मनात नसताना सुद्धा चालू लागला. झोपेतही जप होऊ लागला. जसजसा जप वाढत चालला तसतसे चमत्कार दिसू लागले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचे दृष्टांत होऊ लागले. देवतांकडे संभाषणे होऊ लागली. यापेक्षा जास्त मी सांगू इच्छित नाही, याची आपण क्षमा करावी. 13 कोटी संख्या पूर्ण झाल्यावर सागर शांत झाला. चोहीकडे आनंदी आनंद झाला. सारे जग आनंदमय दिसू लागले. नामजपाचा महिमा अजब आहे. जप करीत असताना काया वाचा मनाने आचरण शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करीत असे व आहे. नामस्मरण करणाऱ्या मुमुक्षुने आपले अंतर्बाह्य अंग शुद्ध राखण्याचा सारखा प्रयत्न करत राहिले पाहिजे. चहा, कॉफी, विडी, सिगरेट, सिनेमा, नाटके, परदेशी वस्तू व जागरण इत्यादी अजिबात टाळली पाहिजेत. माझी मातृपितृपूजा पाहून शाळेची व कॉलेजची 150-200 सुशिक्षित मुले आपल्या आईबापांची पूजा करू लागली आहेत. अशा पूजेला आरंभ करण्यापूर्वी मी त्यांच्याकडून अशी प्रतिज्ञा करून घेत असतो की मी खोटे मुळीच बोलणार नाही, मी कोणाचा विश्वासघात करणार नाही, मी आपल्या रक्ताचा प्रत्येक थेंब शुद्ध ठेवीन, मी कुणाचेही देणे ठेवणार नाही, विचार, उच्चार व आचार शुद्ध ठेवीन. सन्मार्ग दाखवण्यासाठी व सर्वांच्या कल्याणासाठी सकाळ संध्याकाळ न विसरता ईश्वर प्रार्थना करीन. आईबापांना दीर्घायुष्य मागेन, त्यांच्या सुखसोयींकडे रोज लक्ष देईन, त्यांना चोरून मी काहीच करणार नाही, ईश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवीन व ईश्वरास रुसेल असे वागेन इत्यादी.
माझ्या वडिलांच्या अंगात एका सत्पुरुषाचा संचार होतो. त्यांना आम्ही गुरु महाराज म्हणतो. माझे बंधू शिवाजीराव वारल्यानंतर मी त्यांच्या सायकलच्या दुकानात बसू लागलो. रात्री घरी आलो म्हणजे गुरु महाराज मला माझ्या चुका कडक शब्दाने सांगत असत. असा क्रम 3 वर्ष चालू आहे. गुरु महाराजांच्या उपदेशानुसार मी वागत असे, त्यामुळे मला व्यवहार ज्ञानही बरे मिळाले. माझ्या कल्याणाकरता मी गिराईकांशी रीतसर व सरळ आणि सचोटीचा व्यवहार करतो, त्यामुळे माझा धंदा वाढला. नामस्मरण करीत असताना आचार, उच्चार व विचाराकडे सारखे लक्ष देत गेल्यास कार्यसिद्धी फार लवकर होते. इतकी वर्षे लागण्याचे काहीच कारण पडत नाही. मी हिंदू, मुसलमान, ख्रिस्ती, युरोपियन या सर्वांना वंदन करताना रामकृष्ण हरी म्हणतो. तेही मला प्रेमाने रामकृष्ण हरी म्हणतात. मला वाटते मला दिवसातून 1000 वेळा रामकृष्ण हरी म्हणावे लागते. त्यामुळे इतका नामजप लोकांचाही होतो. आपला कृपाशीर्वाद असावा इत्यादी. देवाच्या मागे आपण न लागता देवाने आपल्या मागे लागावे अशी इच्छा असल्यास साधक स्त्री पुरुषांनी अनुसूया व पुंडलिक यांचे अनुकरण केले पाहिजे. पंढरपूर म्हणजे पुंडलिकाचा निरोप सांगणारे पवित्र क्षेत्र आहे. तसेच पंढरी नामाचा बाजार आहे. त्या वैकुंठ पेठेत रामकृष्ण हरी नामाचीच दुकाने भरलेली आहेत. ती अभिनव तऱ्हेने लुटावयाची झाल्यास पुंडलिकच बनले पाहिजे. तात्पर्य, नामस्मरण हे भवरोगाचे रामबाण आहे. पण मागे पृष्ठ 55 सांगितल्याप्रमाणे जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्ये सांभाळावी. ही पथ्ये वरील लेखात अभिनव पुंडलिक यांनीही उत्तम प्रकारे सांगितली आहेत. ती पथ्ये सांभाळून मातृपितृभक्ती व स्त्रियांनी पतिभक्ती या अनुपानाबरोबर भगवन नाम मात्रा घेतल्यास भवरोग नाहीसा होऊन भगवत कृपा साक्षात्कार होण्यास वेळ लागणार नाही. नामा म्हणे नाम गायीन निर्विकल्प येसी आपो आपो गिवसित. ओम तत्सत. श्री गुरुदेव दत्त. हे पुस्तक इथेच संपलं. हरि ओम तत्सत.